नमस्कार मित्रांनो, दोन हजार नऊ मध्ये झाशी की राणी या मालिकेतून अशनूर कौर हे नाव घराघरात पोहोचलं. याच मालिकेतून तिने अभिनय क्षेत्रात पदार्पण केलं. या मालिकेत तिने साकारलेल्या प्राची नावाच्या पात्रामुळे आजही ती चाहत्यांच्या लक्षात आहे. याशिवाय अशनूर ये रिश्ता क्या कहलाता है, कोई लौट के आया है या मालिका तसंच काही म्युझिक व्हिडिओमध्येही ती झळकली आहे. सध्या अशनूर कौर बिग बॉस एकोणावीसच्या पर्वात सहभागी झाल्याने ती चांगलीच प्रसिद्धी झोतात आली आहे. अशनूरचा जन्म तीन मे दोन हजार चार रोजी झाला. अशनूर आता एकोणावीस वर्षाची झाली असून ती ग्लॅमरस फोटोंची कायम चाहत्यांमध्ये चर्चेचा विषय असते. अशनूर सोशल मीडियावर फारच ॲक्टिव्ह आहे. त्याद्वारे तिचे बरेचसे फोटो आणि व्हिडिओ ती शेअर करत असते. त्यामधील तिचं ट्रान्सफॉर्मेशन पाहून अनेक जण थक्क झाले आहेत. सध्या अभिनेत्रीला बिग बॉस एकोणावीस मध्ये खूपच लोकप्रियता मिळत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री अशनूर कौर आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.